सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की रमा आता प्रेमाने मोकळे केस सोडून भिरभिरत्या केसांनी नवीन भरजरी साडीत आता नाश्ता घेऊन अक्षय समोर येते. तेव्हा रमाला बघून, रमाचे ते सौंदर्य बघून अक्षय हा लाजून लाल झालेला असतो आणि प्रेमाने एकटक नजरेने अक्षय हा रमाकडे बघत म्हणतो की तुझे हे मोकळे भिरभिरणारे केस किती छान दिसतात. रमा म्हणते की आता केस जर बांधले तर तुम्ही म्हणता दोन वेण्यामध्ये केस छान दिसतात, केस जर मोकळे सोडले तर तुम्ही म्हणतात की केस असेही छान दिसतात, तर मग मी नेमकं काय करायचं? अक्षय म्हणतो की बघ तू कशीही छान दिसतेस. तेव्हा रमा म्हणते की आता बस झालं, ती येईल. तर रमा म्हणते की तुम्हाला असं वाटतंय ना की मी तुम्हाला भरवावं म्हणून. तर तेवढ्यात रेवा तिथे येते. तर अक्षय रेवाकडे बघत म्हणतो की हो, माझे हात खूप दुखतायत, तेव्हा मला वाटतंय की तूच मला भरवावं. तर प्रेमाने रमा आता अक्षयला घास भरवते. ते बघून आता रेवाचा मोठा जळफळाट होतो. अक्षय म्हणतो की भाजीसुद्धा छान झाली आणि तू भरवतेस ना तेव्हा ती अजून छान लागते. तेव्हा रेवाचा मोठा जळफळाट होतो आणि रडक्या चेहऱ्याने रेवा आता अक्षयकडे बघू लागते आणि रागाने रेवा बारीक तोंड करून पाय आपटत वर निघून जाते. तर अक्षय म्हणतो की अगं रेवा, तर रमा ही हसू लागते. अक्षय रमाला म्हणतो की या सगळ्यामुळे जर तिला राग आला तर ती माझी कधीच माफी मागणार नाही. तेव्हा प्रेमाने रमा आता अक्षयच्या गालाचा चिमटा घेते. तेव्हा अक्षय म्हणतो काय झालं? तर रमा म्हणते काही नाही, मला तुमच्यावर प्रेम आलं. रमा म्हणते की चला, मला चान्स मिळाला तर मी तुमच्यावर प्रेम करून घेते आणि प्रेमाने पुन्हा रमा ही अक्षयला भरवते. तर इकडे रूममध्ये येऊन एरझऱ्या मारत रेवा विचार करते की माझ्यासोबतच हे असं का होतं आणि का मला समाधान भेटत नाही. शॉपिंग करून जरी आलं तरी माझं मन कशातच रमत नाही आणि मला आनंदच होत नाही. तेव्हा विचार करते की अक्षयला कळत नाही का तो माझ्यासोबत सुद्धा गोड वागतो आणि रमासोबत सुद्धा गोड बोलतो, तर मी आता काय करू? रेवा म्हणते की पण अक्षयला मी आवडते ना, तेव्हा तो मला म्हणू शकतो की आपण जाऊ हनीमूनला. रेवा म्हणते की असं तर नाही होणार ना, तर अक्षय रमाला घेऊन जाईल आणि तो तिला तिथे प्रेग्नेंट करेल. तर आता लगेचच टेरेसवर येऊन रमा ही जोराने अक्षयला आवाज देते. तेव्हा रेवा म्हणते की ही अक्षयला का आवाज देते? तेवढ्यात अक्षय तिथे येतो. तर रमा अक्षयला खुणावत म्हणते की चला सुरू करा. तर अक्षय म्हणतो की अरे वा रमा, तू किती सुंदर दिसतेस. तर अक्षय म्हणतो की मला असं वाटतंय की, रमा म्हणते तुम्हाला काय वाटतंय? तर तेवढ्यात रेवा ही बाजूलाच लपून बसते आणि अक्षय रमाला बघू लागते. अक्षय म्हणतो की रमा, मला तुला कुठेतरी लांब घेऊन जावंसं वाटतंय. रमा हसतच म्हणते काहीतरीच तुमचं. तर अक्षय म्हणतो खरंच आत्ता मी रेवाला फिरायला घेऊन जाणार होतो, पण रेवा आता येत नाही म्हणून तुला फिरायला घेऊन जाण्याचा माझा बेत आहे.
अक्षय म्हणतो की तू सुद्धा चिडली होतीस आणि आता मी रेवाबरोबर फिरायला जाऊ शकत नाही, तेव्हा मी विचार करतोय की चला आता मी माझ्या बायकोबरोबर फिरायला जाऊन. रमा म्हणते की तुम्ही का जाता तिच्याबरोबर, आपण जाऊयात फिरायला. तर रेवाचा मोठा जळफळाट होतो. रमा म्हणते की आपण जाऊ बेबी मूनला, पण बेबी मून जर बाळ होणार असेल तेव्हा जातात ना बेबी मूनला. रमा म्हणते की आपण अगोदर हनीमूनला जाऊ आणि मग बेबी मूनला जाऊ, आणि अजून कोणता तरी मून असेल ना ते सुद्धा मला सांगा, आपण तिकडे सुद्धा जाऊ. रमा म्हणते की आणि मग काही दिवसांनी मी सुद्धा तुम्हाला गोड बातमी देईन. तर अक्षय म्हणतो की अरे वा. तर इकडे रेवा विचार करते की मी का बरं नको म्हणून सांगितले अक्षयला जायला, आणि आता रमा जर प्रेग्नंट झाली तर या घरात माझं काहीच राहणार नाही. तर पटकन आता रेवा ही त्या खांबाला हात मारते. तर आता अक्षय तिकडे बघतो तर रेवा पटकन लपून बसते. तेव्हा अक्षय म्हणतो की रेवा आली वाटतं, कसला तरी आवाज आला. तर रमा म्हणते ती नाही येणार, तुम्ही माझ्याकडे बघा. तर अक्षय आता रेवाला हाक मारतो तर रेवा लगेच बाहेर येऊन म्हणते की मीच आहे. तर अक्षय म्हणतो की रेवा तुला काही हवंय का? तर रेवा म्हणते नाही, तुमचं चालू द्या, आणि रेवा तिथून निघून जाते. त्यानंतर आता पुन्हा रेवा ही पायऱ्या उतरून खाली येऊ लागते. तर आता बेडरूमचा एक दरवाजा उघडा ठेवत लगेचच बॅग भरत रमा अक्षयला म्हणते की मी हा स्वेटर घेते बरं का तुमच्यासाठी, आपण कुठे जातोय? तर अक्षय म्हणतो की आपण थंड हवेच्या ठिकाणी जातोय. तर आता रेवा ते सर्व बघू लागते आणि ऐकूही लागते. अक्षय म्हणतो की आपण हिमाचल प्रदेशला जाऊ आणि त्या वातावरणात फक्त आपण दोघेच असणार आहोत रमा. अक्षय म्हणतो की आपण मस्तपैकी तिथे गाणे लावू आणि त्या गाण्यावरती आपण असा डान्स करू. असे म्हणत आता रमाचा हात धरून अक्षय हा रमासोबत डान्स करू लागतो आणि तेवढ्यात अर्धा दरवाजा उघडा असलेला बघून रेवा ही आता अक्षय रमाचा डान्स बघू लागते. अक्षय हा रमासोबत डान्स करतो तर रेवाचा मोठा जळफळाट होतो. अक्षय म्हणतो की अरे वा, तुला तर जमतंय. तेवढ्यात रेवा आता दरवाजावर टकटक का वाजवते. तर अक्षय दरवाजा उघडून रेवा आला बघतो. रेवा म्हणते अक्षय माझं जरा तुझ्याकडे काम होतं, जरा येतोयस का? तर अक्षय म्हणतो की रमा जागी आहे. तेवढ्यात रमा तिथे येत रेवाला म्हणते का गं रेवा? रमा म्हणते की रेवा तुम्हाला मगाशी म्हणाली ना मला बाहेर जायचं नाही, तेव्हा आता काय काम आहे तुझं? रेवा म्हणते मी प्रेग्नंट आहे आणि मला अक्षयशी बोलायचंय, मला त्याची मदत हवी आहे, चल अक्षय. रमा म्हणते की बरं झालं रेवा तू अक्षयला नाही म्हणालीस, आता आम्ही बेबी मूनला जातोय. तर रमा म्हणते कुठं जातोय आपण? तर अक्षय म्हणतो की हिमाचल प्रदेशला हनीमूनला. तर रमा म्हणते विसरू नका बरं का. अक्षय म्हणतो की मी तिकीट बुक करतोय आणि रेवाला तिला काही म्हणायचंय ना ते सुद्धा बघून येतो. तर आता इकडे अक्षय हा मोबाईलवरून तिकीट बुक करू लागतो. तर रेवा अक्षयचा हात धरून बाहेर आणते आणि म्हणते अक्षय काय करतोयस? तर अक्षय म्हणतो की आता तू चिडली होतीस, तू येणार नाही म्हटल्यावर मी रमाला घेऊन जातोय ना. रेवा म्हणते अक्षय आपलं ठरलं ना आणि बाळाला बाहेर जायची गरज आहे तेव्हा यात मला काही स्वार्थ नाही. तर लगेच अक्षयचा हात धरत रेवा म्हणते की अक्षय तुला आठवतंय का बेडरूममध्ये तू आला होतास आणि तुला चक्कर आली होती. तर अक्षय म्हणतो असं कसं, मला सुद्धा आठवतंय रेवा. रेवा म्हणते की तेव्हा भविष्यात आपल्याला बाळ झाल्यानंतर आपल्याला काय करायचं याचं डिस्कशन करायला नको का अक्षय? अक्षय म्हणतो की तू किती मॅच्युअर आणि भविष्याचा विचार करतेस रेवा.
तर अक्षय म्हणतो की हे सेन्सिबल वागणं रमाला शक्य नाही आहे. अक्षय म्हणतो, मी तिला कसं समजावू, मी आत्ताच आमचे तिकीटं बुक करायला चाललो होतो. ते की नाही अक्षय, प्लान आपला आहे ना, तेव्हा आपण जाऊ, काहीही करून तू रमाला घेऊ नकोस. अक्षय म्हणतो, मी प्रयत्न करतो पण मला नाही वाटत ती माझं ऐकेन, म्हणून ती माझा जीव घेईल. तर रेवा म्हणते अक्षय, तेव्हा अक्षय म्हणतो की बघतो मी प्रयत्न करून. रेवा म्हणते की सॉरी अक्षय, मी तुझ्यासोबत वाईट वागले, पण पुन्हा मी असं वागणार नाही. तर अक्षय म्हणतो नक्की? तर रेवा म्हणते हो. आणि लगेच रेवा अक्षयला प्रॉमिस देते. तेवढ्यात रमाचा अक्षयच्या मोबाईलवर फोन येतो. तर रेवा म्हणते समजाव ना अक्षय रमाला प्लीज. त्यानंतर आता अक्षय हा बेडरूममध्ये येऊन रमाला भेटतो. तर रमा म्हणते की मला माहीत आहे की रेवा अगोदर ती माझ्याशी फार बरोबरी करत नव्हती, ती अशीच होती अगोदरपासून. रमा म्हणते मला माहीत आहे कॉलेजमध्ये मैत्रिणींनी काही फॅन्सेबल ड्रेस वगैरे घेतलं ना तर तिलासुद्धा तसंच आणि तेच हवं असायचं. तर रमा म्हणते की आत्तासुद्धा ती जाम चिडली असेल आणि आता मला कळलंय की तिच्याकडून आपल्याला जर काही काढून घ्यायचं असेल तर तिला जाम जळवायचं. तर अक्षय म्हणतो की तू खूप शातीर आहे रमा, मला तर अगोदर वाटलं होतं तू खूप बिचारी आहे, साधी आहे. तेव्हा रमाच्या नाकाच्या शेंड्यावर पुन्हा राग येतो. तर अक्षय म्हणतो की आता अजून एक प्रॉब्लेम झाला आहे, मी रेवाला सांगितलं की मी रमाला समजावतोय. तेव्हा अक्षय म्हणतो की मी जर तिला समजावलं तर ती चिडणार माझ्यावर, असे मी रेवाला सांगितले. तेव्हा रमा तू चिड माझ्यावर. तर लगेच रमा म्हणते की बापरे, आता पुन्हा चिडायचं का? हसतच अक्षय म्हणतो की रमा कसे आहोत आपण, आपण खोटे खोटेच भांडतोय, नाटक करतोय. अक्षय म्हणतो की मला सुद्धा आता याचा कंटाळा आलाय, कधी संपवायचं हे? तर रमा म्हणते मला सुद्धा लवकरच संपवायचंय. रमा म्हणते आत्ता पण आपल्या नात्यात जो ओलावा आहे ना तो मला खूप आवडतो, कारण जेव्हा जेव्हा मला वाटतं ना तेव्हा तेव्हा मी तुमच्यावरचं प्रेम व्यक्त करते. अक्षय म्हणतो की पण आता आपण भांडायला सुरुवात करू ना. तर रमा म्हणते आत्ता नाही, आत्ता माझा भांडण्याचा मूड नाही आहे, आपण उद्या भांडूयात. तर अक्षय म्हणतो की मग आत्ता काय करायचं? तर रमा म्हणते की आता झोपायचा वेळ झाला आहे. अक्षय म्हणतो की मगाशी तुम्हाला म्हणाली होती रमा मी तुम्हाला गुड न्यूज देईल, त्याचं काय? रमा म्हणते की ते आपण बाहेर गेल्यावर काय करायचं हे बोलत होतो ना. रमा म्हणते गंमत चालली होती आपली, हो ना. आणि लगेच रमा ही उठून बाजूला जाऊ लागते, पण तेवढ्यात अक्षय हा रमाचा हात धरतो आणि रमाला आपल्याकडे खेचत म्हणतो की रमा ऐक ना. तर प्रेमाने रमा ही अक्षयकडे बघू लागते आणि लगेच रमा ही प्रेमाने अक्षयकडे बघून अक्षयला दूर ढकलून देते आणि लगेच अक्षयच्या अंगावर ते बॅगमधील कपडे फेकू लागते. तेव्हा अक्षय आता रमाच्या पाठीमागे पळतो, तर रमासुद्धा पाठीमागे पुढे पळत असते. आणि लगेचच आता पळत असताना रमाचा पाय घसरून रमा ही खाली पडते आणि रमाचा पाय मुरगळतो. तेवढ्यात अक्षय रमा शेजारी येत म्हणतो की I am sorry Rama, पण हे कसं झालं? तर अक्षय म्हणतो सॉरी, मला माझ्यामुळे तुला लागलं का? तर रमा म्हणते नाही. आणि तेवढ्यात रेवा तिथे दरवाजावर टकटक असा आवाज करते. तर रमा म्हणते की कोणीतरी आलंय म्हणजे रेवाच आली असणार, तुम्ही जाना. तर अक्षय म्हणतो तुझा पाय लचकलाय रमा. तर रमा म्हणते तुम्ही जाना.
तर अक्षय हा दरवाजा उघडतो तेव्हा रेवा म्हणते की सांगितलं का रमाला काय म्हटली ती? तर आता रामा खाली बसलेली बघून रेवा लगेच आतमध्ये येते आणि म्हणते की रमा, काय झालं तुला? तर अक्षय म्हणतो की रमाला लागलंय खूप. रेवा म्हणते, रमा, तुला काय झालंय? तर रेवा म्हणते की तू अशी कशी पडली? तर अक्षय म्हणतो पलंगावर नाचत होती म्हणून पडली. तर रेवा म्हणते, तू अशी कशी नाचत होती? तर रमा म्हणते, हे सगळं तुझ्यामुळे घडलंय, कळलं ना रेवा तुला? रमा म्हणते की एक तर अगोदर तुला यांच्यासोबत जायचं नव्हतं, तेव्हा आता आम्ही दोघं चाललो होतो ना, पुन्हा कशाला तुला यायचंय असे तू यांना म्हणालीस. रमा म्हणते की तुम्ही जा बरं इथून. अक्षय म्हणतो की रेवा, मी तुला सांगितलं होतं ना ती माझी चंपी करणार आणि माझ्यावर जाम चिडणार म्हणून. रेवा म्हणते की रमा ऐक ना, बाळासाठी मला जायचंय, नाही तर मी जायचं म्हणाले असते का? तर बोट करत रमा म्हणते की तू शांत बस बरं का, असा आता गरीब आणि भोळा चेहरा करू नकोस माझ्यासमोर. रमा म्हणते की जा, तुम्हाला जिकडे जायचं तिकडे जा, एक काम करा, तुम्ही सगळे कपडे न्या आणि तिथेच खोली घेऊन राहा. रमा म्हणते की जा, तुम्ही प्लान करा, तुम्हाला बसने जायचं की कसं जायचं ते, मला काहीही सांगू नका. इकडे आता रमा ही किचनमध्ये येते तेव्हा सीमा पुढे येत म्हणते की काय करतेस रमा, तू कर ना भराभरा टपाटपा, तू मला माहीत आहे माझ्या अक्षयला मदतीला घेतेस आणि म्हणते की सगळे हे मी केलं म्हणून, कर आता. तेव्हा आता सीमा ही रमावर भडकलेली बघून रमाला मोठा धक्का बसतो. मोठे डोळे करत सीमा रमाला म्हणते की मला असं अजिबात चालणार नाही. तेव्हा रमा ही सीमाकडे बघू लागते. तेवढ्या शशिकांत तिथे येतो आणि रमाला म्हणतो की ए सासू काय बोलली ऐकलंच ना, हात चालवायचे आणि तोंड बंद ठेवायचं. तर आता सीमाला हे सर्व करण्यामागे शशिकांत मुकादम करायला भाग पाडतो हे आता रमाच्या लक्षात आलेलं असतं. तेव्हा आता रमा ही शशिकांत मुकादमाला कसे सरळ करते आणि रेवाला तिच्या बेबी मूनचा कसा बट्ट्याबोळ करून तोंडावर आपटवते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.